वडवणी शहरामध्ये रतन ट्रेडर्स व हार्डवेअरचा शुभारंभ नुकताच गेवराई विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विजयसिंहराजे पंडित यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. हबप महादेव महाराज चाकरवाडीकर यांनी या शुभप्रसंगी आशीर्वाद दिले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख विनायक मुळे, त्याचबरोबर नगराध्यक्ष शशीराव जगताप, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस दादासाहेब मुंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा नेते भारत जगताप, सूत्रसंचलन प्राध्यापक अमोल राठोड यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार अंकुशराव शिंदे पाटील, बळवंतराव शिंदे पाटील, संतोषराव शिंदे पाटील, पृथ्वीराज शिंदे पाटील यांनी व्यक्त केले. तर उद्घाटक म्हणून लाभलेले आमदार विजयसिंहराजे पंडित यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पाहुयात ते काय म्हणाले.
आजच्या या शुभदिनी मनस्वी असा आनंद या ठिकाणी होतो की आपण एक नवीन व्यवसाय, उद्योग आणि वडवणी शहराच्या बाजारपेठेमध्ये भर टाकणारे हे व्यापारी संकुल शिंदे परिवाराच्या माध्यमातून इथं उभा राहिले आणि गेल्या तीन महिन्यापासून आज याचा योग मुहूर्त त्या ठिकाणी आला की याचा शुभारंभ आज इथं होतोय. रतन ट्रेडर्स स्वर्गीय आमच्या अक्काच्या नावाने या व्यवसायाला, उद्योगाला पृथ्वीराज यांनी सुरुवात केली आहे. निश्चितपणानं एक पारदर्शकपणे आणि अतिशय व्यापारी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं पृथ्वीराज यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालल अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो.